लाईट चालू आहे, दिसतंय का?
दिसतंय की.
नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो. आज मी आलोय मोहोळला भाऊजींच्याच प्लॉटमध्ये. हा प्लॉट आहे, बघू शकताय, हा अख्खा प्लॉट आहे. एवढ्या प्लॉटमध्ये आपल्याला इथे एक पॉईंट जा जाणवतोय, तो चांगला सुरुवातीला आले आले दाखवलेला आहे. इथे एक पॉईंट आहे ना, आता आपल्याला बांधकाम असल्यामुळे तो तिसरा एक पॉईंट आपण इथं काढतोय. तर हा पण पॉईंट चांगला दाखवतोय, जवळपास काढून झालाय. तर हा हा जो दगड ठेवलाय हा पॉईंट आहे. सकाळ सकाळी, आता आहे शनिवार, उद्या सकाळी रविवारी, उद्या सकाळी सकाळी इथं गाडी लागणार आहे. तर पाहूयात पुढं. म्हणजे पॉईंट तर चांगला दाखवतोय, चांगला मोठ्या पद्धतीचा पॉईंट दाखवतोय. चांगलं पाणी लागावं ही अपेक्षा आहे आणि लागल वाटतंय, पण फक्त आपल्या रेंजमध्ये आणि आपल्या खोलीत मिळलं पाहिजे हे गरजेचं आहे. आता हा पॉईंट आपण फायनलाइज करणार आहे. हा पॉईंट पाहणं चालूच आहे. हा पॉईंट फिक्स झाला आहे, हा पॉईंट फिक्स झाला आहे. याच्यानंतर आपण खोली वगैरे सगळं पाहून चेक करून घेणार आहे. आता पुरता हा पॉईंट इथं फिक्स झालेला आहे, कारण आपल्याला दुसरीकडं काढता येत नाही, बांधकाम ठरलेलं आहे. तर एवढा स्पॉट आपल्याला रिकामा आहे म्हणून इथं आपण पॉईंट घेणार आहे. तर मित्रांनो, याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरच भूजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलवर नक्की पाहायला मिळेल. धन्यवाद.
स्टॉप करू.
हम्म.